नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय हरभऱ्याचा बाजार भाव आता मार्च महिन्यात होणार 6000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव होणार 6000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याच्या बाजार भावाची पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये किती आहे हरभऱ्याचा शिल्लक साठा आणि जे नवीन हरभरा बाजारात येणार आहे किंवा येत आहे याचा पुरवठा सध्या किती होत आहे, यंदा हरभऱ्याचं उत्पादन किती होणार व या सर्वांचा परिणाम आपल्याला हरभरा बाजार भावावरती कसा दिसणार ते बघूयात.
सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर हरभऱ्याचा भाव 5300 ते 5800च्या दरम्यान दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला बाजारामध्ये हरभऱ्याची आवक किरकोळ आहे, परंतु जी आवक होत आहे त्यामध्ये 5500 5600 असा बाजारभाव हरभऱ्याला मिळत आहे. पण या वर्षी हरभरा उत्पादन 25 ते 30% घटण्याची शक्यता. या वर्षी तुरीचं उत्पादन ऑलरेडी घटलेलं आहे, याचा फायदा कुठेतरी हरभऱ्याला मिळणार आणि सोबतच हरभऱ्याचंही उत्पादन कमी, याचा अर्थ हरभऱ्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार. शिवाय मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की सरकारकडे जो 38 लाख टन हरभऱ्याचा साठा होता तो आता 12 ते 13 लाख टनांपर्यंत कमी झालाय. म्हणजे इथून पुढे हरभरा बाजारभाव वाढण्यापासून कुणीही थांबू शकत नाही. मार्च महिन्यात हरभरा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी मित्रांनो 6000 पार जाताना दिसतील, पण टिकण्याची शक्यता कमी आहे. पण इथून 90 दिवसाचा विचार केला तर सुरुवातीला हरभरा बाजारभाव 6500 आणि त्यानंतर 7000 पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्री करू इच्छिणाऱ्या प्रत्येक कास्तकार बांधवांसाठी सल्ला आहे की हरभरा आला की तात्काळ हरभऱ्याची विक्री करू नका, थोडं थांबा, वाट बघा आणि एकदाच विक्री न करता प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा हरभऱ्याची विक्री, ज्यामुळे होईल फायदा, कारण भविष्यात हरभऱ्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभरा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.